कॅन्सल करू का मग?
हां, चालेल.
ओके.
चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज नीता मॅडम छान फ्रेश दिसत आहेत, मस्त. <laughs> तर मला महत्त्वाच्या काही सूचना द्यायच्यात, मग मॅडम सुरू करतील <clears throat> की आपलं उद्या सकाळी अवनी मॅडमचं मणिपूर चक्र ध्यान आहे, सगळ्यांनी लाभ घ्यावा. ओपन ठेवलेला आहे, लिंक टाकलेली आहे कम्युनिटी ग्रुपवर. आणि संध्याकाळी मी खास योगनिद्रा घेणार आहे स्पेशल थोडी, आणि ती पण 9:30 ते 10 या वेळात आहे. लिंक तीच राहील नीता मॅडम, तुम्हाला दिलेली नाही आहे, तर मी टाकते आता आपला कोर्स आज झाला की ती सकाळची लिंक, तर त्यांनी तुम्ही पण उद्या जॉईन व्हा. आणि एक अर्धा तास 33-34 मिनटं झाली आहे योगनिद्रा, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी कॉम्बिनेशन दिलं आहे, omkar बॅकग्राऊंडला घेतला आहे. आणि ओंकाराचं महत्त्व आपण जसं बघितलं की मॅनिफेस्टेशन, omkar म्हणजे तथास्तु, जे काही आपली इच्छा आहे ती तथास्तु. तर याच्यात थोडंसं मॅनिफेस्टेशन संकल्प करा म्हटलंय तुम्हाला शिथिलीकरणाच्या आधी, की मला झोप येत नाही हा पहिला संकल्प, कारण बरेच जण झोपून जातात, तर ते ह्याच्यात योगनिद्रेत झोप नाही आली पाहिजे तर फायदा होणार आहे. म्हणून आपला पहिला संकल्प राहील की मला झोप आलेली नाही आहे आणि पूर्ण अवेअरनेसमध्ये ही योगनिद्रा होती. आणि दुसरा संकल्प, तुमची काही एक इच्छा धरा. उद्या एक आपण ट्राय करू, एक छोटीशी सोपी काही इच्छा धरा संकल्पामध्ये, आणि तो संकल्प आधी म्हणायचा आहे आणि मग आपलं नेहमीप्रमाणे योगनिद्रा आहे. पण त्याला omkar बॅकग्राऊंड आणि हे थोडंसं संकल्पाशिवाय फळ नाही, म्हणून आपलं शिथिलीकरण, रिलॅक्स आणि आपलं शरीर सगळं ताणतणाव कायमचा निघून गेला अशी सूचना आहे. कायमचा, आता निगेटिव्हिटी नको, कायमचं ताणतणाव नको, आणि शरीरावरचे सगळे मधले टॉक्झिन्स सगळे गेलेले आहेत, निगेटिव्हिटी कायमची निघून गेली. हा पहिला संकल्प तर असणारच आहे. शिवाय तुम्हाला ॲडिशनल काय हवा आहे तो घाला. आणि अशी योगनिद्रा आपण उद्या करूयात. आणि त्यानंतर मी नीता मॅडमना म्हणेल की तुम्ही पण हा महिना संपायच्यात एक दिवस योगनिद्रा घ्या, कारण मॅडमची ही योगनिद्रा त्यांच्या सूचनांप्रमाणे खूप इफेक्टिव्ह आहे. तर ते एकदा होऊन जाऊ देत. आणि आज थोडंसं आपण म लॉंगचं घेऊयात. तर नीता मॅडमना मी आता म्हणते की तुम्ही सुरू करू शकता.
आणि झोप येत नाही किंवा झोपायचं नाही असं म्हणण्यापेक्षा मी पूर्ण योग निद्रा होईपर्यंत जागृत राहणार असं सांगायची सूचना.
हां, बरोबर. निगेटिव्ह नको वाक्य नाही, ते मी नंतर करेक्ट केले तिसऱ्या ह्याला की मी पूर्ण अवेअरनेसमध्ये राहते. तर असं करा, कारण नाही कळत नाही ना म्हणून.
मी पूर्ण जागृत आहे.
ठीक आहे, चला.
डोळे अलगद मिटलेले आणि पूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित. एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. पुन्हा एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. सोडताना जो ताणतणाव आहे दिवसभराचा शरीरावर आणि त्याचबरोबर मनावर, तो पूर्ण निघून जातोय, निघून गेलेला आहे अशी कल्पना.
आणखीन एक श्वास घ्या, सावकाश सोडून द्या. प्रत्येक श्वास सोडताना शरीरावरचा त्याचबरोबर मनावरचा ताणतणाव, जी काही मरगळ आहे ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. शरीर स्थिर, मन शांत आणि श्वास हळूहळू संत होतोय अशी कल्पना. सुरुवातीला आपण त्रिवार omkar आणि त्यानंतर प्रार्थना म्हणणार आहोत. omkar माझ्याबरोबर उच्चारले तरी चालतील, प्रार्थना मात्र माझ्या पाठीमागून म्हणायची. पुन्हा एकदा एक श्वास घेऊन ओंकाराला सुरुवात. गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. omkar बिंदुसंयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः. कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. ओंकाराय नमो नमः. पूर्ण लक्ष पुन्हा एकदा श्वासावरतीच केंद्रित करायचे. आजचा omkar आहे गणपतीचा फोटो, मूर्ती आपल्या डोळ्यासमोर आणा आणि त्याच्यावरती आपण omkar आज पूर्ण केंद्रित करणार आहोत. आज अंगारक चतुर्थी, त्यानिमित्त ओंकाराचं उच्चारण फक्त पूर्ण गणपतीचं स्मरण करून त्यातील मकार आहे तो जास्तीत जास्त लंबोदरासारखा लांबवण्याचा प्रयत्न. आकार आहे तो गणपतीच्या पूर्ण पोटावरती, उकार आहे ते संपूर्ण बाकीचं शरीर आणि मकार आहे ती सोंडेसारखी पूर्ण जास्तीत जास्त दीर्घ करण्याचा प्रयत्न. पूर्ण कमरेचे मणके, माकड हाड आणि बैठकीची स्नायू डावी आणि उजवी बाजू पूर्ण ढिले सोडा. पाठीचे खालचे मणके, मधले मणके, पाठीचे वरचे मणके आणि त्याच्या आजूबाजूचे सगळे स्नायू ढिले सोडा, ताणरहित करा. शरीर जितकं हलकं फुलकं तितकं मन शांत व्हायला खूप छान मदत, आणि मन शांत झालं की आपोआपच श्वासही संत व्हायला खूप छान मदत मिळते. दोन्ही खांदे आणि खांद्यांच्या पाठीमागच्या दोन्ही भुजा ढिल्या सोडा. मानेचे सगळे मणके शिथिल करून घ्या. खांद्यांपासून कानापर्यंत जाणाऱ्या शिरा शिथिल करा. पूर्ण गळ्याचे स्नायू शिथिल, घसा, कंठ आणि संपूर्ण स्वरयंत्र ढिलं सोडा. आता पूर्णपणे लक्ष आज omkar आणि गणपतीवरती केंद्रित करायचे. एक काळ्या पाषाणातील गणपतीची खूप छान कोरीव रेखीव करायचे. तर एक श्वास घ्या आणि माझ्याबरोबरच ओंकाराचं उच्चारण करा.